आपल्या देशात दोन गोष्टींची भयानक परिस्थिती झालेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे तरुणांचे लग्न जमत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक लोकांचे डिवोर्स, घटस्फोट हे होत चाललेले आहेत. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिला हॅपी डिवोर्स लिहिलेला केक कापत आहे. ज्या ठिकाणी महिला केक कापत आहे त्यामागे हॅपी डिवोर्स लिहिलेलं बॅनरसुद्धा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहू शकता की केवळ केक कापून महिलेने आनंद मिळाला नाही, तर तिने तिच्या लग्नाचा ड्रेसही कात्रीने कापला आणि तिचे लग्नाचे फोटोही फाडले आणि हे सर्व करताना तिला खूप आनंद झाला. त्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. सध्या घटस्फोटाचा उत्सव साजरा करण्याचा ट्रेंड जोरात सुरू आहे. व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये पाहिल्यास 2020मध्ये महिलेचे लग्न झाले आणि लग्नाच्या 4 वर्षानंतर 2024मध्ये घटस्फोट झाल्याचे नमूद केलेलं आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांकडून अनेक कमेंट्स येऊ लागलेले आहेत. जर या महिलेने खराब नातेसंबंधातून मुक्ती मिळवली असेल तर ते सेलिब्रेशन करण्यासारखे आहे, परंतु इतर काही लोकांनी या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली आहे आणि सांगितले की देशात घटस्फोटाचे प्रमाण वाढत आहे. आणि लोकांनी अशा सुद्धा कमेंट्स केलेले आहेत की लग्न म्हणजे आता फक्त व्यापार झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.